घेतो दरवर्षी. त्यावेळेस मी फर्स्ट टाइम रांगेतून दर्शन घेतलंय, पण रांगेतून पण जास्त गर्दी नव्हती, तरी पण दा- रांगेतून फर्स्ट टाइम दर्शन घेतलं एवढ्या वर्षात मी. तर चला जाऊया आपण आता. कालची इंडिया पाकिस्तानची मॅच काल बघितली नव्हती आपण, ती बघतोय. तर चला बघूया नेहा काय करते आज. चला दर्शन झालंय आपलं आणि जे नको होतं ते झालंच आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
मजेत ना?
मजेत ना?
मजेत असायलाच पाहिजे.
मजेत असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज काय आहे? आज नवरात्र उत्सव चालू झालेला आहे.
नवरात्र, आज घटस्थापनेचा फर्स्ट डे.
माझ घटेस फर्स्ट दिवस आहे आणि नेहाकडून आणि माझ्याकडून सर्वांना नवस्थापनेच्या नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आज सुट्टी पण घेतलेली आहे. नेहाला बोललो चला जाऊ जरा कुठेतरी बाहेर जाऊया आणि देवीचं दर्शन पण घेऊया. दरवर्षी आपण पाचव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी जातो, अष्टमीला जातो आपण.
आठव्या दिवशी जातो, बरोबर.
तर यावर्षी बोललो फ पहिल्या दिवशी जाऊया आणि जरा लवकर उठलोय तर बोललो जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. आपल्या क- दुर्गाडी किल्ल्यावर अं, देवीचं मोठी जत्रा असते, तर तुम्हाला दिसेलच, ब्लॉग येणारच आहे नंतर.
ते पण तो पण एक व्लॉग येईल आपला.
पण आता आपण जाऊया तिकडे दर्शनाला आणि दाखवतो तुम्हाला तिकडचं काय आहे. आता तरी सध्या काय नसेल, द- सु- सकाळची वेळ आहे तर पाळणे बिळणे सगळे काहीच नसेल, आहे की नाही माहीत नाही, ते पण नाही माहीत.
हा, ग पहिला दिवस आहे, आता काय माहिती गर्दी आहे की नाहीये.
तर चला तुम्हाला पण कळेल आपल्या क- दुर्गाडीचं सर्व. आणि चला आपण जाऊया, दर्शन करूया आणि बघूया पुढे काय अजून काय होतंय, नेक्स्ट प्लॅन काय होतंय. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, ब्लॉगला खूप मजा येणार आहे आणि तुम्हाला पण देवीचं दर्शन करवतो.
चल,
चला,
निघालोय आता आपण, बघूया गर्दी आहे की नाही. पाऊस नाही पडायला पाहिजे पण
पावसाचं वातावरण थोडं थोडं झालेलं आहे, पण बघूया चला पाऊस पडतोय की नाही. ट्रॅफिक बघा, सकाळी ट्रॅफिक आहे, संध्याकाळची काय हालत असेल. हे बघा अजून तरी काहीच नाही, पहिला दिवस आहे तर सगळी तयारी चालू आहे आणि एक रोड पण चालू आहे. हे बघा अजून सध्या तरी काहीच नाही, तुम्हाला दिसेलच आता असं आहे. आणि संध्याकाळी तुम्ही बघाल तर एकदम गजबजलेला असेल.
वरती पण गर्दी नसायला पाहिजे.
वरती पण गज वरती पण गर्दी नसायला पाहिजे.
वरती पण गर्दी नसायला पाहिजे. आता बघू काय होत.
बघू काय होतं. चला आपण वरती जाऊया, बघूया काय होते. चला चला आपण ओटी वगैरे घेतलेली आहे आणि एंट्रीला बघा यावर्षी जरा वेगळं डेकोरेशन केलेलं आहे महाराजांच्या थीमवर एकदम प्रॉपर. तुम्हाला सर्व डिटेल मध्ये दाखवतो. जसं आपण जाऊया वरती, त्या साईडला पण एक बुरुज आहे बघा, काम चालू आहे आणि इकडे पण आहे. चला आपण वरती जाऊया, तुम्हाला दाखवतो सर्व. चला, हे बघा सुंदर केलं यावर्षी पण. हा धन्यवाद. चला जाऊया आपण वरती. हे बघा, रांग नाहीये, गर्दी नाहीये आज. नंतर तुम्हाला समजेलच किती गर्दी असते. काय बोलते ना, गर्दी नाही, गर्दी नाही आज.
हा, गर्दी नाहीये आज.
चला बघूया, लवकर दर्शन होईल आपलं.
हा,
चला जाऊया. चलो जाऊया आपण वरती. रांगेत उभे आपण, जाऊया. आज तर शांतता आहे, आज जास्त रात्रीपासून चालू आहे.
आता रात्रीपासून चालू होईल. आज पहिला दिवस म्हणून कोणी आलं नाही जास्त.
हे बघा, मस्त केलं यावर्षी. चलो, हे बघा, सर्व आपलं असं आहे डेकोरेशन या वर्षीचं. तर महाराजांची मूर्ती आहे इकडे बघा, असं देखावा आहे. हे बघा, हे बघा, सर्व देवी आहेत आपल्या. झालंय आपलं दर्शन आणि तुम्ही बघितलं असेल, खूप छान झालं दर्शन आणि गर्दी नाही मेन म्हणजे, त्याच्यामुळे दहा मिनिटात दर्शन झालं, जास्त गर्दी नाही.
खूप छान झालं दर्शन. हम्म दहा दहा मिनिटात झालं आमचं दर्शन.
आणि हेच तुम्ही नंतर जर याल तर तुम्हाला समजेल किती गर्दी आहे. गर्दी नाही एवढी, तर दर्शन झालंय मस्त.
नेहमी आम्ही पास काढून पहिल्यांदा किरणनी अं, रांगेत अं, दर्शन घेतलंय, नाही तर नेहमी तो पास घेऊनच दर्शन घेतो, एवढी गर्दी असते.
पास पण नाही, आपल्या ओळखीचे इथे असतात मित्र वगैरे, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट दर्शन घेतो दरवर्षी.
हा
त्यावेळेस मी फर्स्ट टाइम रांगेतून दर्शन घेतलंय, पण रांगेतून पण जास्त गर्दी नव्हती, तरी पण रांगेतून फर्स्ट टाइम दर्शन घेतलं एवढ्या वर्षात मी.
हा,
तर चला जाऊया आपण आता, बघूया काय काय अजून पुढे होतंय. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि माझ्या चॅनलला जो पण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चलो, अंबे माते की चलो.
जय.
जाता का दोघं पण? जागा आहे वरती.
हा आहे,
चला, दर्शन झालंय आपलं आणि जे नको होतं ते झालंच आहे.
पण नशीब जाऊन आता घरी चाललोय.
नशीब. घरी चाललोय.
दर्शन झालं आपलं, पाऊस आला.
पाऊस पण पाऊस आलाय पण थोडासा कमी झालाय. आपण निघालोय. आपण आता मस्त बसलोय. जरा कालची इंडिया पाकिस्तानची मॅच काल बघितली नव्हती आपण, ती बघतोय. तर चला बघूया नेहा काय करते आज. बघूया, थोडा पसारा इग्नोर करा. बघूया नेहा काय बनवते. नेहा काय बनवते आज?
आज आपण बनवतोय साबुदाण्याची खिचडी.
बापरे, आज खिचडी भरपूर दिवसातून. आज
रोज रोज तेच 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 खाऊन पण कंटाळा येतो.
कंटाळा येतोय. बघूया आता मस्त नेहाची आजची खिचडी खाऊया आपण. सुंदर तर दिसते ते, खाल्ल्यावर पण सुंदरच असणार आहे.
ये फंस गया सी एम।
चला खिचडी वगैरे खाऊया. मग आपल्याला कुठे जायचंय नेहा?
एक काम आहे ठाण्याला, ते ठाण्याचं काम करून येऊया.
हम्म चलो आपल्याला ठाण्याला जायचंय. गर्दी नाही तर पटकन जाऊन येऊया. दुपारचा वेळ आहे तर शांत असेल तर टेन्शन नाही. चलो खाऊन वगैरे निघतो, तुम्हाला भेटतो. चलो
जस्ट आता आपण स्टेशनला पोहोचलोय, तिकीट काढूया. गर्दी तर भरपूर आहे. ट्रेनचा प्रवास करायचा बोलला तर वैताग येतो, पण आता काय काम आहे त्याच्यामुळे करायला जायला लागतंय.
जावंच लागणार आहे. चलो बघूया तिकीट कुठे निघते, इथे की वरती.
तिकीटला गर्दी भरपूर आहे.
चलो निघालोय आपण, जाऊया ठाण्याला. गर्दी तर आहे, ट्रेन पण लेट आहे, ट्रेन पण नाही. चलो दोन ट्रेन गेल्यात नाही.
हा, दोन ट्रेन निघून गेल्या.
चला डायरेक्ट ठाण्याला भेटू. पोहोचलोय आपण ठाण्या स्टेशनला. जाऊया मार्केटला, मग बघूया. एक काम पण येते, झाल्यावर मग आपण जरा बघूया त्या मार्केटला पण जरा जायचंय, ते पण काम बघूया. काय बोलते नेहा?
अर्धी चालू आहे.
चला जाऊया आपण.
आपलं काम आहे ना ते झालंय, बट आपण दाखवलं नाहीये ते. थोड्या दिवसात कळेल ते काय काम होतं तुम्हाला.
काय काहीतरी आहे, जर तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्हाला आपले ब्लॉग बघायला लागतील, ब्लॉग बघायला लागतील.
बघूया आता. काम झालंय आणि किरणला बघू काहीतरी आवडलं तर घेऊया, नाही तर मग घरी जाऊया.
हा घरी जाऊया, बघूया काय भेटतंय का, थोडीशी शॉपिंग बघूया.
चल,
चलो वो प्रिंटेड नीचे रखे हो दिखाओ.
हे दोन कुर्ते आवडलेत किरणला, आता बघूया.
हाँ वो दिखाओ इसमें.
जस्ट आता आपण कल्याण स्टेशनला पोहोचलोय. आता पार्किंग मधून गाडी घेऊया. एक तर पार्किंग पण एवढं लांब आहे ना, चालायचा कंटाळा येतो.
चालायचा कंटाळा. चला गाडी घेऊया पहिले आणि घरी जाऊया, चहा पिवा कडक एकदम, मग ब्लॉग एंड करूया.
आणि चहा पिऊया.
घरी जाऊया, मस्त आराम करूया जरा. चलो
Three hours later.
मित्रांनो, आपण संध्याकाळी घरी आलेलो. घरी येऊन थोडंसं बसलो, फ्रेश वगैरे झालो आणि चहाची खूप गरज होती.
चहाची खूप गरज होती.
चहा म्हणजे आपल्याला फेवरेट आपला चहा. तर चहा वगैरे पिला मस्त आणि थोडा फ्रेश वगैरे होऊन बसलो आणि थोडासा आराम केला. आणि नंतर लक्षातच नाही की ब्लॉग एंड कर एंड करायचा राहिला,
एंड करायचं आहे. मग मी मगाशी जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर मला पण लक्षात आलं की ब्लॉगच एंड नाही केला आपण. दिवसभर एवढा ब्लॉग घेतलाय पण एंड नाही केलेला आहे.
एंड नाही केला, कारण की तुम्हाला तर कळलं पाहिजे की आपण ब्लॉगमध्ये काय काय दाखवलं. आणि नेक्स्ट ब्लॉग पण येणार आहे तुम्हाला.
हां,
तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही डेली अपडेट राहत नाही वगैरे, कारण की टाईम वगैरे पण नाही मिळत आहे आणि प्रयत्न करतोय तुमच्यासाठी अपडेट राहायचा, पण नाही जमत आहे, तरी करणार आहे आपण.
आणि पाऊस असल्यामुळे कुठे जायला पण भेटत नाही की काहीतरी दाखवायला नवीन असं.
जायला नाही मिळत आहे, करतोय आपण, कारण की पाऊस आहे, जरा पाऊस जाऊ द्या. पाऊस गेला की आपण नक्कीच प्लॅन करूया कुठे ना कुठे जायचा आणि
आणि काही दिवसात तर रोज येतील ब्लॉग, मला तरी असं वाटतंय की रोज येतील ब्लॉग.
येणारच आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत राहू. आणि तुम्ही बघितलं पूर्ण ब्लॉगमध्ये आपल्या किल्ला दुर्गाडीची जत्रा वगैरे, अजून तरी काहीच नाही, तरी
हम्म अजून एक व्लॉग येईल आपला, त्याच्यात पूर्ण जत्रा दिसेल.
दसरा द दसरा बोलतोय, जत्रा अख्खी आपली दिसणार आहे आणि तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तेव्हा तर सर्व भरलेला असेल, तेव्हा तो तुम्हाला मजा पण येईल ब्लॉग बघायला. आता कोण नव्हता, आम्ही दोघंच गेलेलो, कारण की फर्स्ट दिवस होता, बोललो जाऊन येऊया.
आणि मेन दर्शनाला आम्हाला जायचं होतं म्हणून पहिला.
हां, नंतर पण आम्ही जातोच दर्शनाला, पण जाऊया नंतर सगळे फ्रेंड्स वगैरे असतील तर तेव्हा मजा तर येईलच. तर असं तुम्हाला ब्लॉग बघायचा असेल तो पण, तर तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.